नमस्कार, Marathi Katta Kitchenमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण अगदी कमी तेलकट झटपट 15 मिनिटात बिना भाजणीची खुसखुशीत अशी चकली कशी तयार करायची ते बघणार आहोत. तुम्ही पाहू शकता अगदी काटेदार अशी झालेली आहे आणि खुसखुशीत देखील झालेली आहे. अर्धा कप डाळ्यांचं पीठ, वजनी माप 62 ग्रॅम, 2 कप तांदळाचं पीठ, वजनी माप 300 ग्रॅम. हे आपण व्यवस्थित चाळून घेणार आहोत, म्हणजे याच्यामध्ये काही कचरा वगैरे किंवा जाडसर डाळ्या आपण दळताना जर पीठ राहिलेलं असेल तर ते निघून जाईल. जाडसर पीठ याच्यामधून काढून टाकायचं आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि याच्यामध्ये पाव कप तेल म्हणजे 30 ml साधारण आपण याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. आणि हे आता पूर्ण पिठाला व्यवस्थित आपण चोळून घेणार आहोत. मुद्दामून इथे सुरुवातीला 2 वाट्यांचं प्रमाण आपण दाखवलेलं आहे. सुरुवातीला हे करून बघावं आणि आवडल्यास तुम्ही आणखी जास्त प्रमाणामध्ये म्हणजे 4 वाट्यांचं प्रमाण, हेच प्रमाण दुप्पट घेऊन तुम्ही करू शकता. तेल पिठाला व्यवस्थित या पद्धतीने चोळून घ्यायचं आहे, म्हणजे प्रत्येक कणाला हे तेल चोळलं जातं आणि आपल्या चकल्या ज्या आहेत त्या जास्तीत जास्त खुसखुशीत होण्यासाठी मदत होते. 2 वाट्या त्याच वाटीने मोजून आपण पाणी घेतलेलं आहे, ते उकळायला घातलेलं आहे. त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा आपण तीळ घातलेले आहेत, थोडीशी धनेपूड घातलेली आहे आणि जिरेपूड घातलेली आहे. अर्धा चमचा आपण इथे ओवा घातलेला आहे, थोडीशी हळद घालणार आहोत आणि 1 ते 1.5 चमचा आपण याच्यामध्ये मिरची घालणार आहोत. हे उकळतं पाणी आता आपण पिठामध्ये घालणार आहोत. सुरुवातीला पाणी गरम असल्या कारणाने आपण चमच्याच्या साहाय्याने याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. नंतर वाटी किंवा ग्लासच्या साहाय्याने तुम्ही या पद्धतीने मळून घेऊ शकता. जेवढं हे पीठ जास्तीत जास्त मळलं जाईल तेवढा त्या पिठाला छान चिकटपणा येण्यासाठी मदत होईल. पीठ थोडंसं कोमट झाल्यानंतर तुम्ही हाताने देखील याला छान मळून घेऊ शकता. आता हा चकलीचा साचा घेतलेला आहे आणि याला आपण आतल्या बाजूने तेलाने ग्रीस करून घ्यायचा आहे. आणि हा तयार पिठाचा गोळा जो आहे तो आपल्याला अशा पद्धतीने वळकटी करून याच्यामध्ये घालायचा आहे. शक्यतो तो अखंड घालायचा आहे, म्हणजे आपली चकलीचे तुकडे पडत नाहीत. प्लेट, बटर पेपर किंवा झाऱ्या याच्यावर तुम्ही या पद्धतीने आता ही चकली पाडून घ्यायची आहे. चकली पाडल्यानंतर सुरुवातीचं आणि शेवटचं टोक जे आहे ते आपल्याला व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे, नाहीतर आपली चकली तेलामध्ये तळताना ओपन होऊ शकते. तेल आता व्यवस्थित तापल्यानंतर आपण याला लो टू मीडियम हीटवर व्यवस्थित तळून घेणार आहोत. अगदी मोठ्या गॅसवर याला तळायचं नाही, कारण बाहेरून चकली तळली जाते, आतल्या बाजूने ही कच्ची राहते. सुरुवातीला याला बबल्स भरपूर प्रमाणामध्ये येतात आणि जशी जशी आपली चकली तळत जाईल तसं तसं हे बबल्सचं प्रमाण कमी होतं. साधारण या पद्धतीचे गोल्डन ब्राऊन रंगाच्या आपल्या चकल्या झाल्या की त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. याच पद्धतीने आपण सर्व चकल्या तळून घेणार आहोत. तेव्हा नक्की ट्राय करून पहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Marathi Katta kitchen. Thank you very much.